नमस्कार मंडळी, आजचा विषय आणखीन छान. वासुदेव आला हो वासुदेव आला, पहाटेच्या प्रहरी हरिनाम बोला. डोक्यावर मोरपिसांची टोपी, अंगात पायघोळ अंगरखा, पायात विजार, कमरेला शेला, एका हातात चिपळ्या, दुसऱ्या हातात टाळ, मंजिरी, कपाळावर कंठावर गंधाचे टिळे, असं रूप नजरेला पडलं की खूप मन प्रसन्न व्हायचं. संत एकनाथ महाराजांनी वासुदेव धर्म उभारला. समाजाच्या धर्मप्रचारासाठी त्यांची तयारी करून घेतली. मराठी संस्कृतीतील वासुदेवाची परंपरा ही 1200 वर्ष जुनी आहे. ज्ञानेश्वर तुकाराम महाराज यांनीसुद्धा आपला संत साहित्यात वासुदेवावरील रूपके केलेली आहेत. दूरदृष्टी असलेल्या शिवाजी राजांनी तर वासुदेवाचा गुप्त हेर म्हणून उपयोग करून घेतला, असा उल्लेख आपल्याला जाणता राजा या कादंबरीत आढळतो. त्या आधारे शत्रूच्या गोटातील माहिती काढून घ्यायची आणि त्याप्रमाणे ते मोहिमा आखायची. महाराष्ट्रातील ही एक वैशिष्ट्यपूर्ण जात आहे. धार्मिक भिक्षेकरी आहेत. एका ब्राह्मण ज्योतिषाला कुणबी स्त्रीपासून सहदेव नावाचा मुलगा झाला. त्यापासून आपली जात निर्माण झाली असे हे लोक मानतात. ही आख्यायिका आहे अर्थात. हा एक लोक कलाकार आहे. सकाळी सकाळी पांडुरंगाचं भजन, अभंग, गवळणी गात दारोदार भिक्षा मागत असतो. हे काम श्रीकृष्णाने या समाजाला दिले आहे व कुळाचा उद्धार करण्यास सांगितलेले आहे. तेव्हापासून वासुदेवाकडे कुळी वाचून दाखवण्याचे काम, वाचून दाखवणे, वाचून देणे, वाचून घेणे या शब्दांमध्ये बदल होत होत वासुदेव असा शब्द तयार झाला आणि वासुदेवाचा अपभ्रंश वासुदेव असा झाला. हे लोक भटकंती करत करत महाराष्ट्रात आले. महानुभाव साहित्यात भ्राडी या नावाने वासुदेवाचा उल्लेख आहे. हे कृष्ण भक्त असतात, मराठी बोलतात, जातीने मराठा श्रेणीतले आहेत. मराठा, जोशी, भ्राडी, गोंधळी, वासुदेव असा उपप्रकार आहेत. आजकालच्या मुलांना सांताक्लॉज माहिती आहे, वासुदेव नाही. तो आज हरवून गेला आहे, तो आज सापडत नाही. तो कृष्णाच्या कथांमधून भल्या पहाटे आपल्याला भेटत होता, स्वराज्याची गाणी गात होता, समाजाचे प्रबोधन करत होता. प्रबोधन करता करता गुप्तहेराची कामही करत होता. वासुदेवा आला रे वासुदेवा आला असं म्हणत प्रभाती अंगणात हजेरी लावायचा, ओव्या म्हणायचा, भूपाळी भजन गाऊन गाव जागं करायचा. कवड्यांची माळ घातलेला वासुदेव आला की आनंद खूप व्हायचा.
वासुदेवाला भिक्षा वाढणं हा धर्माचरणाचा भाग आहे. भिक्षा दान म्हणून स्वीकारली जाते. भटकंतीच्या काळात रात्री गाण्याचे कार्यक्रमही ते करतात, मनोरंजनही होते व दानही मिळते. लग्न जुळून येण्यासाठी आडनाव, देवक, कुळ, गोत्र, गोत यांची सत्यता पटवून घेतली की लग्न सराई सुरू होते आणि ही सर्व माहिती आपल्याला वासुदेवाकडे मिळते. दान पावलं असं सांगणारा हा वासुदेव आता रामप्रहरही नाही आणि वासुदेवाची स्वारीही नाही. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.